अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
पाण्यात बुडून मळेगाव येथील युवकाचा मृत्यू. राजेश जानू पडवळ, वयवर्ष 32 असं युवकाचं नाव आहे. शेणवाजवळील मळेगाव येथील दुर्दैवी घटना. शहापूर तालुक्यातील शेणवाजवळील मळेगाव येथील युवकाचा तलावात बुडून मृत्यू झालाय. राजेश जानू पडवळ, वय 32 वर्ष, राहणार मळेगाव असं मृत युवकाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार सकाळच्या सुमारास राजेश पडवळ हे शेतावर फेरफटका मारण्यासाठी घरून निघाले होते. तलावाजवळ नेमका मृत्यू कशामुळे झाला याचं कारण अद्याप कळू शकलं नाही. शहापूर जीवरक्षक टीमनं सदर बॉडी पाण्याबाहेर काढली असून त्यांचं शवविच्छेदनसाठी शहापूर उपजिल्हा रुग्णालयात आणलं आहे. तर पुढील तपास किन्हवली पोलीस करत आहेत. दरम्यान या दुर्दैवी घटनेमुळे त्यांच्या कुटुंबासह परिसरात शोक व्यक्त होतोय. Breaking news Marathi, Shahapur.